आई नमस्कार. आज आम्ही हो का इथं मुलाखत घेणार. शेरड राखते ती बघा इथं. आई इथं हो काही शेरड राखणारा माणूस बी आहे. तर यांची मुलाखत घ्यायची. यांचं म्हणणं आहे वर्षाला लाखाची शेरड होती ती. किती शेरड आहेत तुमची सांगा.
शेरड सहा, सहा शेरड.
सहा शेरड. आणि पिली किती आहेत पिली?
पिली आता पाच आहे ती.
पाच आहे ती. बोकडं?
बोकाड एक.
बोकाड एक आहे काय?
दोन बोकडाची बारक्यात.
बारकी दोन बोकडं. बरं, बियाण्यासाठी काय ठेवलंय का एखादं बोकाड?
एक फुलं आहे ती काय तेव्हा तिथे.
अहो का बियाण्यासाठी बोकाड आहे. बरं, किती वर्षापासून शेरड राखता हो तुम्ही?
मला जवळजवळ म्हणजे पंढरपूर गाडी बंद झाल्यापासून. बार बारकी.
पंढरपूर गाडी बंद झाल्यापासून. बरं, तेव्हापासून शेरड राखता हो.
हो हो.
बरं, वर्षाला तुम्हाला लाख रुपये मिळतात प्रत्येक वर्षी का?
हो. हं.
प्रत्येक वर्षी. मग त्याला काय खायला पियाला काय इकाचा अंदाज सांग का काय इकच काय?
मका आहे, पेंड मका. हो.
बरं, केवढीशी लागते महिन्याला?
अं, त- तसं ठिका आणलं की महिन्यात ठिकं उडतंय.
बरं, कशाचं?
हो. मका आपली आपली मका आपली हे असतीच.
मकाचं का पेंडीचं? बारडाच?
बरं, नाही, डायरेक्ट मका.
डायरेक्ट मकाच.
हा.
बरं, मकाच खाऊ घालता माणूस. केवढ्या मिळतं ठीक?
ठीक आहे, आता ते मिळत असेल आठशे आठशे सातशे आठशे पत्र मिळते, कमी जास्त भाव.
सातशे सातशे आठशे रुपयापर्यंत ठिकं मिळतंय.
हो.
तर तुम्ही ही शेरड कुठे विकता हो नेमकं?
नेमकं इथं वाडी तसं गिराईक जाग्यावरच येते.
गिराईक जागेवर येतंय.
हो.
एक बोकाड केवढ्याला जातं तरी अंदाज?
बारा हजार.
बारा हजार. आणि शिर्डी विकायची म्हणलं तर दोन पिल्याची?
दोन पिले ना, चार करण्याची आहे ती.
बरं, चार कार्डाची केवढ्याला जाते?
ते शिर ऐकलीच नाही ती, आपण पाटर फक्त नऊ नऊ हजाराला दिली.
कवा विकली?
मधीच दिली ती.
मध्ये तर एक महिना दोन महिने झालं का?
हा, महिना.
बरं, नऊ दोन आठ, नऊ दोन अठरा हजार रुपये ती आलं म्हणायचं.
हो. हो.
ए, बरं आहे तुमचा उद्योग, बरा आहे म्हणायचं.
हो.
तरी काय असं शेळी पालन करते ती, शेरडं बी राखते ती. घरचं वैरण फिरण तर काय आहे का खायला त्यांना?
मग
पाऊस बिऊस पडल्यावर?
पाऊस पडल्यावर नाही, पाऊस.
बुसकाट ही विकत घेतात सांग राव तुम्ही.
बुसकाट उन्हाळ्यात असतं.
हा, पण विकत घेऊन ठेवलं असेल की.
कोंडा नाही नाही, आता काय सुद्धा नाही. पाऊस पडला की काय नाही, पडत्या पावसात राखायची.
बरं, पडत्या पावसात शेरड राखायचे.
हो. हो.
तरी हो काय यांची आज आम्ही मुलाखत घेतली. सांगा तुमचं नाव सांगा.
बाळू माळी पानगाव.
बाळू माळी, पानगाव. इथं कसं काय राहायला आला आपण?
राहायला इथं लय दिवस झाला हमालीत होतो.
असं आहे का? हमाली केली काय?
वेळ मग शिरबा ही भीमा.
बर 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 बर. हा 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 हा.
हा.
हमालीत किती पैसे मिळायचं
आता कुठं हमाली लय नव्हती.
महिन्याला तरी?
तरी महिन्याला एक लय झालं तर अं, दहा पंधरा हजार त्याच्या पुढं नाही.
दहा पंधरा हजार रुपये मिळत होतं तवा.
हो.
मग ती सोडून दिली आता.
हं, ती काय आता तिथं काय आपल्याला होईना बी.
हा, बर.
हो.
ह्यांनी हमाली बी केली म्हणते ती. तरी आज आम्ही यांची मुलाखत घेतली. तुमचा मोबाईल नंबर माहिती आहे का तुम्हाला?
मोबाईल नंबर तुमचा माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही, मोबाईल लहानपणा.
तर ह्यांचं कसं आहे, मोबाईल नंबर काय ह्यांना माहिती नाही. एखादं काय पाटरू बिटरू कोणाला पाहिजे असली तर आता ह्यांच्या त्याकडे नंबर तर नाही, यांच्याकडे डायरेक्ट संपर्क साधा तुम्ही. तुमचा पत्ता तरी सांगा की राव, कुठं राहता ते?
पत्ता इथं चौरे भाऊसाहेब.
चौरे भाऊसाहेब यांच्या रानात ही राहत्यात आणि बघा ही अशी शेरड सांभाळते ती, ही शेरड चरते ती बघा. तर ह्यांचा उद्योग बरा आहे, महिन्यात सात आठ हजार पडते तर माझा पगार.
हो.
तरी तुमचं वय किती आता?
वय आता काय आमचं पंचेचाळीस.
पंचेचाळीस? पंचेचाळीस कुठलं वय?
मग
हा तुमचं अर्ध कार्ड आहे का?
अर्ध नाही, मी केलं नाही.
तरी पन्नास असेल की.
मग पंचेचाळीस मी त्या आधार कार्डावर
अहो पासष्ट असन.
आता पा वाढला असेल, पण ते आधार कार्ड काढताना.
आधार कार्ड काढताना पंचेचाळीस होतं, मग आता पासष्ट आहे म्हणायचं.
हा. हो, पासष्ट.
बर, ह्यांचं वय आहे पासष्ट बघा. जर कोणा शिर्डी किंवा पाटरू बोकाड पाहिजे असलं तर ह्यांच्यापाशी भेट घ्या. तरी पण नमस्कार.